नमस्कार जुन्नरकर, कसे आहात सगळे? जुन्नरमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात हा दहीहंडीचा अ, उत्सव राबवला जातो हे मला कळलं. आणि अ, जुन्नर म्हणजे शिवजन्मभूमी आहे आणि हे अशी पावन जन्मभूमी आहे शिवाजी महाराजांची. आणि अ, शिवाजी महाराजांचा अ, पुतळा असणाऱ्या या अ, चौकामध्येच हा जो सोहळा राबवला जातोय दहीहंडीचा, आणि त्यासाठी सगळ्या म्हणजे हे पहिलं वर्ष असताना मला हा मान दिला जातोय, त्यासाठी सगळ्यात प्रथम मी अ, या समितीची खूप आभार मानते की त्यांनी मला इथे बोलावलं. आणि अ, आणि हेच की एवढा पाऊस असताना सुद्धा तुमचा उत्साह आहे, मी बघतीये इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात जुन्नरकर आले आहेत, मला खूप आनंद होतोय. हास्य जत्रा तुम्ही सगळेजण बघता, आमच्यावर ते प्रेम करता. हास्य जत्रा आवडतं का सगळ्यांना? तर अ, मला हे सांगायला आवडेल की आज मला इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलवलंय तुम्ही. पुढच्या वेळेला आमच्या हास्य जत्रा कलाकारांना तुम्ही असा मान द्यावा की आम्ही आम- आमच्यातर्फे काही स्किट करून तुमचं मनोरंजन करू. आता मला इथे मनोरंजन करायला नक्कीच आवडलं असतं, पण अ, हास्य जत्रा तुम्ही बघता ते एकाचं काम नसतं. तर अ, आम्ही आमची टीम घेऊन येऊ आणि नक्की तुम्हाला तुमचं मनोरंजन करू असं मी तुम्हाला आश्वासन देते. आणि मला आता हे सांगायला आवडेल की अ, हा जो तुमचा उत्साह आहे, अ, मला वाटतं शिवजन्मभूमी आहे, शिवाजी महाराजांचा जन्म इथे झालाय, सो त्यांचा उत्साह अर्थात तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रक्तात आहे, नसा नसात आहे, तो असाच ठेवा.